नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की मीडियावाले आता मधुभाऊंच्या घरी आलेले असतात आणि ते सायलीला म्हणतात की सुभेदारांचं आणि तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य आमच्यासमोर आलं आहे, तेव्हा त्यांच्या आणि तुमच्या संबंधामधून जर बाळ जन्माला आलं असतं तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? आणि मधुभाऊंनाही ते म्हणतात की सर, तुम्हीसुद्धा तुम्हाला जेलमधून बाहेर येण्यासाठी तुमच्याच मुलीला तुमच्याच मुलीचा बळी दिला का? आता मधुभाऊंनाही धक्का बसलाय आणि पूर्ण प्रश्नांचा भडीमार करत ते रिपोर्टर आता पूर्ण वेड्यात काढत असतात सायलीला आणि मधुभाऊंना. त्याच वेळेला अर्जुन येतो आणि जोरात आवाज देऊन त्यांना गप्प करतो आणि म्हणतो की माझ्या बायकोला तुमच्यामुळे त्रास होतोय, इथून चालते व्हा, नाहीतर उद्या सकाळपर्यंत तुमच्यावर इतक्या केस मी लावून ठेवेल ना की पुढचे दहा वर्षे तुमची सुटका होणार नाही. असं म्हणतच आता मीडियावाले पाठ फिरवतात आणि निघून जातात. इकडे सायली आणि मधुभाऊ मात्र अर्जुन आल्यामुळे खूप खुश असतात. एकतर्फी असं बघायला मिळते की मधुभाऊंच्या मनातील जो काही अर्जुनचा राग आहे तो कमी कमी होत चाललाय. लवकरच सायली अर्जुन एकत्र होताना दिसणार आहे. पाहत राहा. ठरलं तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.